अक्कलकोट तालुक्यातील निकृष्ट दर्जाच्या रस्त्यांच्या चौकशीसाठी आंदोलन. अक्कलकोट पंचायत समिती व बांधकाम कार्यालयाअंतर्गत येणारे तालुक्यातील विविध रस्ते निकृष्ट दर्जाचे बनत आहेत, त्याची तत्काळ चौकशी करून दोषीवर कारवाई करा. या मागणीसाठी महाविकास आघाडीकडून हलगीनाद आंदोलन करण्यात आले. यावेळी बांधकाम विभागाचे अधिकारी खमितकर यांच्याकडे निवेदन देण्यात आले. यावेळी माजी मंत्री सिद्धाराम म्हेत्रे, उद्धव सेना तालुका प्रमुख आनंद बुक्कानुरे, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे तालुका अध्यक्ष बंदेनवाज कोरबू, अशफाक बळोरगी, सुनील कटारे, माजी सभापती मल्लिकार्जुन पाटील, काँग्रेसचे शहराध्यक्ष रईस टिवाला, रामचंद्र समाणे, शिवानंद बिराजदार, अरुण जाधव, मैनुद्दीन कोरबू, शरण सुरवसे आदी कार्यकर्ते उपस्थित होते.
पंतप्रधान ग्राम सडक योजनेमध्ये तक्रारी फार आहेत. ही चौकशीला आम्ही सोडणार नाही. आम्ही कोणाच्या बापाला सोडणार नाही. ते तुम्ही सांगा ते क्षीरसागरला, त्यांना मी बोललो म्हणून. ते तुमचे जे जलसंधारणामधले कामं झालेले आहेत ते ते पण सांगतो. जलसंधारण कोण आहे का इथं? त्याचे जे कामं झाले ते आपल्या तालुक्यामध्ये काय केले, त्याचं ते एस्टिमेट जास्त केले, ते बिलं उचललेत. नंतर त्याच्यावर कमीत कमी दोनशे कोटीचे एक्स्ट्रा बिल उचलले त्यांनी काढून. म्हणजे ते कोणाला ते इथलं ठेकेदाराला, मेन ठेकेदाराला आणि अधिकाऱ्याला माहिती आहे, बाकी कोणाला माहित नाही. लोकांना काय वाटतं, बाबा झालं एम आय टँकचं काम झालं, पूर्ण झालं तीन कोटीचं, पण नंतर त्याच्यावर पाच दोन कोटीचे एक्स्ट्रा काम एक्स्ट्रा हे करून घेतलेलं आहे. ते सगळं आहे अधिकारी आकडे आकडे सहित आहे ते. आता योग्य वेळ आले तर आम्ही ते सगळं.